गडदेवस्ती येथील साधना. श्री_बाळकृष्ण माऊली नामसाधनेसाठी एकांत मिळावा म्हणून दूरदूरच्या ठिकाणी साधनेस जात असत. हे पाहून त्यांचे गुरुबंधू नामा गडदे विनयाची मर्यादा न सोडता एकदा म्हणाले, तुम्ही एकांतासाठी दूर दूर जाता, त्यापेक्षा माझ्या मळ्यातच, तोही लोकांती नाही, मी ध्यानगुहा तयार करतो, तेथे बसत जा. माऊलींनी होकार भरला. मळ्यात छान सुंदर ध्यानगुहा तयार झाली. दोघेही प्रहर प्रहर ध्यानधारणा करीत. नामस्मरणात योगांगाचीही आपोआप प्राप्ती होत असे. श्री गुलाबराय महाराजांनी म्हटले आहे, योगाची अष्टांगे नामेची साधती. या वचनाची अनुभूती श्री माऊलींनी प्रत्यक्ष अनुभवली. श्री क्षेत्र नंदेश्वर येथून 5 किलोमीटर अंतरावर श्री सिद्धनकेरी हे गाव असून तेथे तलावाच्या काठी श्री सिद्धेश्वराचे पुरातन मंदिर आहे. त्या मंदिराच्या शिखराच्या घुमटामध्ये श्री माऊली साधनेस बसत असत. जेथे शिवालय आणि एकांत असतो अशी जागा साधनेसाठी अनुकूल असते असा उल्लेख अनेक ग्रंथातून आढळतो. त्याप्रमाणेच हे स्थळ होते. श्री माऊली एकदा साधना करीत असताना त्यांना गिरीधर प्रभूने दृष्टांतात सांगितले, आता तू स्वतःला अनाधिकारी समजू नकोस, मीच तुझ्या रूपाने नटलो आहे. एकादशीला पंढरीला जाशील ना, तेथे चंद्रभागेच्या काठी जो कोणी भरलेली घागर घेऊन तुझ्यासमोर येईल त्याला प्रथम अनुग्रह दे. अशी सद्गुरूंची आज्ञा झाल्यावर श्री माऊली एकादशीच्या दिवशी श्री क्षेत्र पंढरपूर येथे गेले. तेव्हा चंद्रभागेचे स्नान झाल्यानंतर त्यांना गिरीधर प्रभूंनी वर्णन केलेल्याप्रमाणे या वर्णनाचा व्यक्ती समोरून येत असलेला दिसला. समोरून येणारी व्यक्ती ही धर्मगावी प्राथमिक शिक्षकाचे कर्तव्य करीत असणारे श्री बाबूराव भाबल हे होते. त्यांनाही आदल्या दिवशी दृष्टांतात श्री माऊलींचे दर्शन झाले होते आणि तीच मूर्ती प्रत्यक्ष पाहिल्याबरोबर आपल्या हातातील घागर खाली ठेवून गुरुचरणावर मस्तक ठेवले आणि चंद्रभागेच्या पवित्र जलाने सद्गुरू माऊलींचे चरण प्रक्षालन केले.
प्रत्यक्ष अनुग्रहाची सुरुवात श्री बाबूराव भाबल गुरुजी यांना श्री माऊलींनी पंढरपूर येथे चंद्रभागेच्या तीरावर त्याच वाळवंटी जेथे संकल्प विकल्पाचे गवत उगवत नाही तेथे अनुग्रह दिला. संप्रदायाची निशाणी सांगितली. कृपाकर मस्तकी ठेवला. चंद्रभागेच्या साक्षीने महाराजांनी अनुग्रहाचे हे पहिले वहिले रोपटे लावले. ज्यांना पहिल्यांदा शिष्यत्व दिले ते भाबल गुरुजी पंढरीचे वारकरी होते. अनेक वर्षांची त्यांची वारी आज सफल झाली होती. पुण्यपुरुषांच्या हातून निगम दर्शन घडले होते. भाग्यच बलवत्तर. सापडविले वाटे जाता मस्तकी तो जाणा ठेवीला कर, अशी तुकोबांच्या समयीची घटना पुन्हा साकारली. भाबल गुरुजींनी श्री गुरु उपदेश अंतरी ठेवला. आता अनुसरण सुरू झाले. तू माझा स्वामी, मी तुझा रंक असा भाव श्री गुरुपायी स्थिर झाला. ते श्री गुरु सानिध्यात राहून साधना करू लागले. ते माऊलींचे पहिले शिष्य. श्री भाबल गुरुजी श्री माऊलींना अनेकदा मुंबईला येण्याचा आग्रह करीत असत. ते म्हणत, श्री गुरुदेवा, नामधर्म वाढविण्यासाठीच तुमचा अवतार आहे, मग मुंबईला यायचा अवमान का करता? श्री माऊली म्हणत, बाळ, मुंबई श्रीमंतांची नगरी, आपण खेडूत, आपली भाषा खेडवळ, त्यांची सुसंस्कृत, आपणास तेथे कोण विचारणार? शिष्यही गुरु सवाई होते. गुरुजी म्हणत, हे गिरीमल्लप्पा प्रभूंचे कार्य आहे, तेच करून घेतील, आपण काळजी का करावी? शिष्याची लोकजागरणाची तळमळ पाहून श्री माऊली श्री भाबल गुरुजीसह मुंबईला आले. कीर्तन, प्रवचन आणि नामस्मरणाने ब्रह्मपिंडी आणि तेजस्वी काया पाहून त्यांच्या पुढे सारे नम्र होऊ लागले. दर्शनाला असंख्य लोक येऊ लागले. श्री माऊलींची वाणी म्हणजे तैसे साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, अशी हृदयालादिनी असे. ते बाळ या नावाने कोणालाही हाकारीत, जणू आत्मरूपाचेच दर्शन त्यांना सर्व ठाई होत असावे. त्यांच्या वाणीनेच त्यांनी सर्वांना आपलेसे करून घेतले.